मालेगावमध्ये निष्पाप चिमुकलीवर झालेले अमानुष अत्याचार आणि नंतर तिची निर्घृण हत्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. राज्यभरातून संतापाची लाट उसळली असून या जघन्य अपराधाचा सर्वत्र तीव्र निषेध नोंदविला जातोय. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदू राष्ट्र सेना आणि स्थानिक विद्यार्थ्यांनी एकत्र येत टीव्ही सेंटर परिसरात कॅन्डल मार्च आणि मूक मोर्चाचे आयोजन केले. हजारो दिव्यांच्या प्रकाशात समाजातील लोकांनी पीडितेला श्रद्धांजली वाहिली आणि तिच्यासाठी न्यायाचा आवाज बुलंद केला. या मूकमोर्चात सर्व सहभागींची एकच मागणी आहे, अत्याचार करणाऱ्या राक्षसी प्रवृत्तीच्या आरोपींना तात्काळ कठोर शिक्षा द्या आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही. कोणतीही घोषणा नाही, कोणताही गोंधळ नाही, फक्त मेणबत्त्यांचा प्रकाश आणि डोळ्यातला संताप. समाजातील प्रत्येक घटकानं यात निर्घृण कृत्याचा तीव्र निषेध नोंदवला. मोर्चा दरम्यान विद्यार्थ्यांनी आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले, अशा नराधमांना कायद्याची भीती वाटलीच पाहिजे, अन्यथा अशा घटना थांबणार नाहीत. मालेगावची ही घटना केवळ एका चिमुकलीवरचा अत्याचार नाही, तर संपूर्ण समाजाच्या अंतःकरणाला अस्वस्थ करणारा प्रश्न आहे. आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून निष्पाप बालिकेला न्याय मिळवून देण्याची मागणी आता आणखी जोमाने पुढे येत आहे.
माझी फक्त आपल्या मुख्यमंत्री आणि सर्वांशी विनंती आहे की ही जर घटना परत जर घडली, याच्यानंतर परत जर ह्या अशा घटना घडत राहिल्या तर आम्ही पण सहन नाही करणार आहोत. आणि माझी फक्त एवढीच विनंती आहे, यज्ञा तीन वर्षाची मुलगी, तिला हिच्या तिच्यासोबत हे बलात्कार झालेले हे आम्हाला सहन नाही झालं. आणि आम्ही आम्हाला फक्त एवढीच विनंती आहे की त्या मान यज्ञाला हिला न्याय मिळावे, हीच माझी विनंती.
न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि अ, संभाजीनगरकरांच्या सगळ्यांचे आम्ही इथे जे जमलेलो आहोत ते यज्ञा दुसानेला न्याय मिळण्यासाठी, तरी आम्ही यावेळेस शांतीचा मार्ग आणि आमची कायदा सुव्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे, या कारणास्तव आम्ही इथे श्रद्धांजलीचा आणि कॅन्डल मार्च लावून करण्याचा अ, मूक मोर्चा आयोजन केलेला आहे. तरी यानंतर जरी त्याला फाशी नाही देण्यात आली तर आम्ही आक्रोश मोर्चा काढण्यात येईल. आणि Sudarshan न्यूजच्या माध्यमातून मी सग सर्वांना सांगू इच्छितो की यानंतर जर अशा घटना घडत असतील तर आम्ही कायदा सुव्यवस्था हातात घेऊ.
सोळा तारखेला एक मालेगाव येथील डोंगरखेडा या गावात अत्यंत दुर्घट घटना घडली. यज्ञा दुसाने या बालिकेवर एक नराधमानी अत्याचार करून खून केला. प्रशासनाला विनंती आहे की त्याला फाशीची शिक्षा हो आणि फास्टॅग कोर्टामध्ये त्याला खटला चालाव. आणि प्रशासनाला सांगू इच्छितो, हा मूक मोर्चा आहे छत्रपती संभाजीनगरचा. जर तुम्ही जर न्याय न दिला त्या मुलीला तर छत्रपती संभाजीनगर दांडा मोर्चा काढण्यात येईल. जर प्रशासनाला सांगू इच्छितो, जर तुम्ही अजून एकदा जर तुम्ही आंधळ सोंग घेत असाल तर ते काढा आणि तिथलचा एक डी एस पी त्या आरोपीला सात दिवसाचा पेशार मागतोय आणि प्रशासनाची बदनामी करतोय. त्यांना सांगू इच्छितो की पोलीस प्रशासनाने पण त्याची दखल घ्यावं. जर ह्या याला न्याय नाही भेटला प्रज्ञा दुसानेला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात येईल.